एक लाखाचा एक लाख वीस हजार राजकोषीय तूट आहे सात लाख अकरा हजार कोटी रुपये रुपयाचं कर्ज या राज्यावर आहे त्याचा व्याजाचा परतावा काढला तर उद्या अशा योजना आणून निवडणुकीच्या तोणावर कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी सुद्धा पैसे नसणार मग तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरवर करोडो रुपये खर्च करून पहिलेच राज्य उद्ध्वस्त केलं तर ही ह्या योजनेचं आणून महिलांच्या मत महिलांची मतं घेण्यासाठी या राज्यातील हे केलेला एक सोंग आहे आणि ज्या अटी घातल्या आहेत त्या अटीमध्ये किमान वीस ते बावीस टक्केच महिला बसू शकतील या अटीची पूर्त आली तर कारण पाच एकर जमीन मराठवाडा आहे मराठवाड्यामध्ये लँड होल्डिंग आहे तिथे काही पिकतच नाही आणि मग त्या महिलेला जर लाभ होणार नसेल तर योजनेचा फायदा काय अशा ज्या काही तुमच्या त्या अटी आहेत जयारमध्ये आता मी तो जयर आहे आलेला आहे पण हे एक महिलांना आता लाडली एकी बहीण एकीकडे बहिणीला प पर बहिणीच्या पराभवासाठी संपूर्ण ताकद खर्ची घालायची आणि दुसरीकडे मात्र लाडली बहीण म्हणून योजना आणायची तर दुसरी एकीकडे राज्यामध्ये महिलावरील अत्याचार अन्याय वाढवायचे त्याच्यावर कारवाई करायची नाही आणि आपल्या बहिणीची इज्जत सगळी रस्त्यावर त्यांचा खून होतो बहिणीची जबरू लुटली जाते त्यावेळेस डोळ्यावर पट्टी बांधायची आणि मात्र लाडली बहीण म्हणून मतासाठी सोंग करायचं हे एक झुमला आहे जुमल्या पलीकडे काही नाही एवढाच या योजनेचा अर्थ आहे नाही नाही हे इम्पॉसिबल आहे पैसे सब कुछ तिजोरी को खाली करके रखा आहे मैंने तो आज सुना है कि पंद्रह बीस अठारह पंद्रह हजार करोड़ रुपए तिजोरी में है बहुत सारे पिछले साल भर से पीडब्ल्यू डी के कॉन्ट्रेक्टर के पैसे नहीं दिया सब लोगों के पैसे अभी कुएं के पैसे नहीं मिल रहे घर कुल के पैसे नहीं मिल रहे साल साल से पूरी तिजोरी खाली पड़ी है सात लाख ग्यारह हजार दो सौ अस्सी करोड़ रुपया का उसमें कर्जा है देश के ऊपर राज्य के ऊपर अब उसके ब्याज देने के लिए पैसे नहीं तिजोरी में कुछ नहीं है फिर यह सब योजना लाकर लोगों को गुमराह करने का काम है जैसा कि केंद्र की मोदी सरकार ने वो जो जुमलेबाजी से काम करते उसकी आदत राज्य के सरकारों को पड़ी है शिंदे सरकार को पड़ी है और वही जुमलाबाजी करके वोट लेने का इनका जो प्रयास है ये सफल नहीं होगा क्योंकि इनको देने के लिए और जो अटी और शर्ती जे निकाल कर लगाए इसका तो फायदा जितने महिला है उसमें बीस बाईस तक महिला को भी नहीं होगा और ये लाएंगे कहाँ साल भर में छियालीस हजार करोड़ रुपया कहाँ से करेंगे किधर से लाएंगे आज पूरी पूरा राज्य बर्बादी क्यों रहे बहुत सारे लोगों को अभी तक पैसे नहीं मिल रहे है घरकुल का पैसा नहीं मिल रहा है घर बांधने का कॉन्ट्रैक्टर का। के पैसे पड़े पीडब्ल्यू डी के एजुकेशन के कॉन्ट्रैक्टर के पैसे नहीं मिल रहे हैं और ये योजनाएं ला रहे इंफ्रास्ट्रक्चर पे इन्होंने करोड़ों रुपए उड़ाया जिसमें से इन्होंने 25 से 30 प्रतिशत कमीशन खाया है ये सब समृद्धि में पैसे कमीशन खाया है ये सब बातें जो है ये पूरा राज्य को उजाड़ के रखा है

आणि तर ओबीसी मराठा आरक्षणाच्या संदर्भात हे दोन समाजामध्ये जी काही दरी निर्माण करण्याचं पाप या सरकारने केलेला आहे भांडणं लावून या दोनही समाजांना एकत्र आणून एकत्र बसवून एक, एक सामंजस्यची भूमिका आणि मध्यम मार्ग काढण्याची भूमिका केली पाहिजे ती सरकारची जबाबदारी आहे हे राज्याच्या हिताचं नाही मराठी व्हर्सेस ओबीसी करून गावागावामध्ये जे काही आत्ता वातावरण निर्माण दूषित दूषित वातावरण होते आहे आणि एकमेकाच्या वैरी बनल्यासारखी परिस्थिती निर्माण होते यामध्ये सरकारने तातडीनं तोडगा काढावा आणि दोनही समाजाला समाधान होईल अमोरासामोर बसवा काही अडचण नाही हे काही कोणाचे दुश्मन नाही असा मार्ग निघावा अशी माझी अपेक्षा एक रुपये पीक विमा योजना आहे सरकारने आणली मात्र सामने एक्सटिंग ऑपरेशन केले ज्यामध्ये एक, के हो एक रुपयाच्या पीक विमा योजनेसाठी शेतकऱ्यांकडून केंद्रात अर्ज भरण्यासाठी शंभर रुपये मागितले जात आहेत अशा पद्धतीची लूट आहे ती शेतकऱ्यांकडून केली जाते नाही लुटीचं लुटारूंचं सरकार आहे दाखवायचे दात वेगळे खायचे दात